आजच्या ध्यानाचं सांगते मी.
बुद्ध पौर्णिमेला अवनी मॅडमनी घेतलेल्या ध्यानाचे अनुभव सांगितले मी.
थोडंसं आपण ऑर्गनायझर असले की बाकीच्या गोष्टी बघायच लागतात. मॅडमनी सांगितलं होतं डोळे उघडायचे नाही, पण बऱ्याचदा डोळे उघडले गेले, पण म्हणून काही फरक पडला नाही, कारण ऊर्जा एवढी होती, पूर्ण सहस्रावर आज ऊर्जा होती. धडधड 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 चक्र फिरत होतो, डोक्याचे स्नायू सगळे ताणले गेले होते आणि खूप ऊर्जा फ्लो आला आणि पत्रीजींचे व्हायब्रेशन जाणवले खूप जास्त.
तर या दिवशी पिरॅमिडमध्ये खूप ऊर्जा आली होती, सर्वांनीच सांगितलं. आणि अवनी मॅडम असल्यामुळं अर्थात ते पत्रीजींचे व्हायब्रेशनसुद्धा मला जाणवले आणि खूप एक सुखद अनुभव मिळाला.
त्यामुळे उलट कोणी येतात, कोणाला अत्तराचा सुगंध आला, जेव्हा हे सुगंध येतात, जेव्हा हे अश्रू येतात, त्याला आपलं कनेक्शन झालेलं असतं, हायर ऊर्जेत असतो आपण, त्यामुळे ते हायर लेवलला गेल्यामुळं स्मेल येतात, अश्रू येतात. तर खूप छान वाटलं व्हायब्रेशन रूपाने ते आहेत. आता मॅडम आहेत म्हटलं असणारच, पण आपल्याला जाणवणं पण महत्वाचं आहे ना, भले ते असू देत मॅडमच्या आजूबाजूला, पण आपल्यालाही जाणवले पाहिजे. तर ते खूप छान आनंद झाला. आणि डान्स म्हटलं तर मी डान्स करून घेतला, मॅडमनी जर बघितलं असेल तर माझं पूर्ण रिदमवर चालू होतं. तर अशाही आहेत गोष्टी. खुर्चीत बसून तुम्ही मन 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 व्हायब्रेशनवर ठेका धरा ना, जागा नसली तरी. तर ते करून घेतलं, मनातल्या मनात नाही झालं, माझे पूर्ण सगळे असे चालू होते रिदम. तर छान मॅडमचे खूप खूप धन्यवाद, खूप सुंदर आली ऊर्जा आणि अनुभव, अर्थात ग्रुप एनर्जी खूप होती.
म्हणजे स्वर्गीय पितामह पत्रीजींचे ज्या वेळेला मी व्हायब्रेशन जाणवले त्यावेळेला डोळ्यात अश्रू आले. तर त्याचं कारण मी सांगितलं, ज्यावेळेला आपण एखाद्या तत्वाशी एकरूप होतो, एक त्या तत्वाच्या ऊर्जेला आपण पोहोचतो, हायर ऊर्जेला पोहोचतो, त्यावेळेला आपल्या डोळ्यात अश्रू येतात. तर हे शरीरात झालेल्या ऊर्जेने सुद्धा येतात आणि कनेक्शनचं ते द्योतक आहे, एखाद्या गोष्टीशी कनेक्शन होणे याचं हे द्योतक आहे, हे मी सांगितलं. तसंच मॅडमनी जे म्युझिक लावलं होतं ते सुंदरच म्युझिक होतं. 2-3 प्रकारचे त्यांनी लावले होते. तर शेवटचं जे म्युझिक होतं ते थोडंसं ढोल ताशा असं काही रिदमवर नाच करण्यासारखं होतं. तर सर्वजण 2-3 जणं म्हणाले की आम्हाला नाच करण्याची इच्छा होती पण जागा नव्हती. पण त्यावेळेला माझा जो अनुभव होता, मलासुद्धा ज्या वेळेला हे रिदमवर ठेका धरायची इच्छा झाली तर मी पूर्णपणे पाय, मान जे काही माझं हलवू शकत होते खुर्चीत बसून ते सर्व केलं. तर ध्यानामध्ये जे व्हायचं असतं, जे करावंसं वाटतं आणि जे होत असतं ते होऊन देणं म्हणजे ध्यान. ध्यानामध्ये कुठल्याही गोष्टीला आपण रोखायचं नसतं, भले तो डान्स असू देत. ठीक आहे, इतर व्यक्ती समोर असतात, काय म्हणतील हे आपल्या मनामध्ये काही विचार असतात, पण डान्ससारख्या गोष्टीला कोणी काही म्हणणार नाही मला असं वाटतं. पण जागेचा हा प्रॉब्लेम त्यावेळेला सांगितला, कारण पिरॅमिड फुल भरला होता आणि त्याच्यामुळे ते शक्यही नव्हतं. पण मी मात्र खुर्चीत बसून रिदम धरलेले आहेत. मान आपण त्यावेळेला हलवू शकतो, हात हलवू शकतो, पाय हलवू शकतो, पण मांडी घातल्यावर हे शक्य नसतं. तर ते एक थोडंसं खुर्चीत बसल्यानंतर एक फायदा असतो. मांडी घातल्यावर पाय नाही हलवता येत, पण बाकीच्या गोष्टी आपण हलवू शकतो.
प्रत्यक्षात आपल्या जवळ देवी आहे, त्यामुळे या सगळ्यांचा संगम, त्रिवेणी संगम झाला आणि तो आज अनुभवता आला. तर मॅडमचे धन्यवाद, सगळ्या ग्रुपचे धन्यवाद.
मॅडम, मला काही विचारायचं, विचारू का?
विचारा की.
ते आज असं म्हटलं जातं की भगवान बुद्ध हे पृथ्वीवरती 8 मिनिटासाठी येतात, तर त्याच्याबद्दल काय माहिती सांगाल का?
हो, त्याच्याबद्दल मी आजच्या कार्यक्रमालाच माहिती सांगितली थोडीशी, सांगू थोडी. तर आज आपण सुवर्णयुगात सुरू केलेला आहे. सुवर्णयुग आपल्याला अनुभवता येत आहे. जर बघितलं तर सोलर फ्लेअरनी अनुभवतोय, आकाशातले रंग बदलतायत, ह्या सगळ्या पृथ्वीचे जे आयनोस्फियर, हे सगळे जे लेअर आहेत पृथ्वी भोवतीचे, ते सगळे फाटत चाललेले आहेत.
ते कालपासूनच सुरुवात झाली.
आता इलेक्ट्रिक ज्वाला सुरू झाल्यात, म्हणजे काय म्हणतात इलेक्ट्रिक फायर सुरू झाल्यात सोलर फ्लेअर जाऊन. तर हे जे आपण अनुभवतोय, आपल्याला जे माहिती आहे युग परिवर्तन होणार आहे, याच्यात मोठं काम बुद्धांचं केलेलं आहे. बुद्ध आणि ओशोंनी पूर्ण ही ग्रीड तयार केली आहे, सपोर्ट सिस्टीम, आणि हा पिरॅमिड पूर्ण सपोर्ट सिस्टीम.
तर कोणीतरी मला शंका विचारली की बुद्ध पौर्णिमेला बुद्धाचं अस्तित्व आपल्याजवळ असतं असं आहे का? तर त्या अनुषंगाने मी जरा थोडंसं बोलले की जे सपोर्ट सिस्टीम गोल्डन एराची आहे त्यावर बोलले. हे अर्थात स्वामीजी Maitraianand यांनी हिमालय रिट्रीटमध्ये सांगितलं होतं. तर मला कन्फर्म माहिती नाही आहे, पण त्यांनी जे सांगितलं तर ते पुस्तकाचा त्यांनी आधार घेतला होता की ती तिक ज्ञात हन्न, मी ही गोष्ट सांगणार आहे पुढे, Buddha आणि Sujata साधक. तर ती गोष्ट ऐकल्यावर मला खूप इंटेन्शन म्हणजे असं झालं की हे सर्व डिटेलमध्ये वाचावं. आणि त्यांनी पुस्तकाचा रेफरन्स घेतला होता, फक्त ऑथर व्हिएतनामचे सांगितले होते टिक न्यात हन, पण मी ते सगळं शोधून काढलं कुठलं पुस्तक, त्यांची बरीच पुस्तकं आहेत.
परत एक स्वामीजीच्या रिट्रीटमध्ये होते मी, आल्यानंतर त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना मी पुस्तक कन्फर्म करून घेतलं नक्की कुठलं आहे आणि लगेच मागवलं पण आहे. तर पुस्तकाचं नाव आहे जहाँ जहाँ चरण पडे गौतम के. तर या व्हिएतनामच्या ऑथरनी पूर्णपणे बुद्धाचं 80 वर्षाचं जे काही आहे ते सर्व याच्यामध्ये म्हणजे स्टडी केला त्यांनी आणि बुद्ध ज्या ज्या ठिकाणी गेले होते त्या त्या ठिकाणी त्यांनी स्वतः भेट दिलेली आहे, सर्व गोष्टी प्रूव्ह केलेल्या आहेत आणि त्यांचं जे काही आहे आयुष्य ते चित्रित केलेलं आहे, यात लिहिलेलं आहे. तर पाली भाषा, संस्कृत आणि चीनी भाषेमध्ये जे जे बुद्धाशी लिहिलेलं होतं ते ते स्वतः त्या स्थळांना जाऊन भेटून कन्फर्म करून या पुस्तकात लिहिलेले आहे. तर हे मी पुस्तक आणलेलं आहे आणि नक्कीच हे मी पुस्तक विश्लेषणात घेणार आहे, कारण ही स्टोरी माझ्या मनाला खूप भावली, तर ती मी पुढे सांगितलीच आहे.
दादांना जे जाणवलं होतं की सप्तऋषींची ऊर्जा, आज आपल्यालाही माहिती की पत्रीजी पूर्ण गॅलेक्टिक फेडरेशन मधनं अरेंज करतात, त्याच्याही आधी बुद्ध आणि ओशो पूर्ण सपोर्ट सिस्टीम खाली हा परिसर आहे, हा पिरॅमिडच नाही तर पूर्ण परिसर आहे. या परिसरात एवढे व्हायब्रेशन्स आहेत, तर हे सगळं बुद्धामुळं आणि ह्या पिरॅमिडचंही महत्त्व तेच आहे की आपलं आध्यात्मिक उन्नती लवकर लवकर होऊन आपलं असेन्शन व्हावं म्हणून पिरॅमिड आज जास्त, म्हणून तर पत्रीजींनी एवढा वर्ल्ड वाईड प्रसार केला. तर बुद्धाचं पण हे आहे. तर बुद्धाचे जे शेवटचे लेअर होते तीन, बुद्धाची जी दास हे साधिका होती सुजाता, एक ते सुजाता त्यांना आध्यात्मिक सगळे प्रश्न विचारते. तर बुद्धांनी तिला सांगितलं की तुझ्या प्रश्नांची उत्तरं मी गोल्डन युग सुरू झाल्यावर देईन, त्यावेळेला मी Maitraianand या नावाने असेल माझी एनर्जी. तर नाही टाळ्या नका वाजू. तर हे बुद्धांनी तिला सांगितलं, मी आज नाही तुझी उत्तर, कारण समजायची सुद्धा क्षमता आहे ना, सगळं नॉलेज हे ज्ञान जे
तर Maitraianand मी आहे किंवा हे आहेत हे असं बरेच जण क्लेम करतात, मला अर्थात काही माहिती नाही आहे, म्हणून तर मी आता हे पुस्तक आणलेलं आहे. कारण जसं आता आपण बघतो की विष्णूचा अवतार जन्मास येणार आहे आणि विष्णूचा तो अवतार मीच, असे जसे बरेच धर्मगुरू क्लेम करतात, तसं मैत्रेयानंदांबद्दलसुद्धा बरेच जण क्लेम करणारे आहेत. पण मला जे थोडंसं पुस्तक आठवत होतं ते मी शेअर केलं. तुम्ही व्हिडिओखाली नक्की लिहा, पण कोणाची नावं कृपया लिहू नका. पण जर काही कुठे तुम्हाला संदर्भ माहीत असेल, योग्य कुठं लिहिलेलं आहे, तर ते जरूर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता.
दादांना जे जाणवलं होतं ती सप्तऋषींची ऊर्जा आज आपल्यालाही माहिती की पत्रीजी पूर्ण गॅलेक्टिक फेडरेशन मधनं अरेंज करतात. त्याच्याही आधी बुद्ध आणि ओशो पूर्ण सपोर्ट सिस्टीम खाली हा परिसर आहे, हा पिरॅमिडच नाही तर पूर्ण परिसर आहे.
तर सपोर्ट सिस्टीममध्ये बऱ्याच जणांचा हात आहे, पण बुद्धाशी प्रश्न होता म्हणून बुद्धाशी रिलेटेड काय मला थोडंफार माहिती होतं ते सांगितलं मी.
मिळणं गरजेचं असतं. कोणालाही काही सांगत बसून गरजेचं आपलं तो उपयोग नसतो. मग बुद्धांनी सुद्धा तिला तसं केलं की मी गोल्डन युग सुरू झाल्यावर तुला या प्रश्नांची उत्तरं देईन आणि Maitraianand या ह्याच्यात माझा पुढचा हे असेल जन्म. तर त्यावेळेला बुद्धाचं हे जे सगळं होतं ते 3 लेअर स्टोअर करायचे ठरवले, कारण त्याशिवाय हे सगळं जे नॉलेज बुद्धांनी जे केलं आणि आज जे गोल्डन युग सुरू झालं ते झालंच नसतं. तर तो प्रयोग असा होता की एक व्यक्तीमध्ये हे 3 लेअर ट्रान्सफर करायचे. आज आपल्याला माहिती पत्रीजी पण वॉकिंग झालेत का मॅडम? हां, पत्रीजी सुद्धा आपल्याला माहिती आहे वॉकिंग झाले आणि ऊर्जा ट्रान्सफर होते. ज्यावेळेला मी पत्रीजींकडे गेले जवळजवळ 10 मिनटं I to I त्यांनी मला ऊर्जा ट्रान्सफर केलेली आहे. मला या गोष्टी माहिती होत्या, त्यामुळे मीही अशीच बघत राहिले होते. तर हे सगळं आहे ज्ञान ट्रान्सफर करणं, ऊर्जा ट्रान्सफर करणं. तर त्यावेळेला बुद्धाचं मग ते 3 लेअर स्टोअर करायचे ठरले आणि जे कृष्णमूर्ती जे आहेत त्यांचे जे भाऊ आहेत त्यांना ते द्यायचे ठरले, कारण सक्षम पात्र पाहिजे ना, आणि ते होते. मिळणं गरजेचं असतं. कोणालाही काही सांगत बसून गरजेचं आपलं तो उपयोग नसतो. मग बुद्धांनी सुद्धा तिला तसं केलं की मी गोल्डन युग सुरू झाल्यावर तुला या प्रश्नांची
तर याच्यामध्ये पहिल्यांदा मला वाटतं कृष्णमूर्तींच्या भावाला प्रयोग झाला होता, ते मात्र मी वाचलेलं होतं.
मग जे कृष्णमूर्ती कपॅबल होते, आज आपण बघतो अध्यात्म त्यांचं खूप ओरिजिनल स्पिरिच्युअलिटी आहे, तर त्यांना ट्रान्सफर करायची ठरली. त्यांनी हो म्हटलं असेल, मला एक्झॅक्ट एवढं माहिती नाही पण पुसटसच सांगते मी. तर हे जे कृष्णमूर्तींनी नंतर रिजेक्ट केलं, कारण आपण कोणाची ऊर्जा घ्यायची किंवा कोणाचे लेअर घ्यायचे, त्यांच्याजवळ एवढं टॅलेंट होतं की त्यांना असं वाटलं स्वत्व जे काही आहे तो ठसा उमटवला पाहिजे किंवा काही वाटेवर काही असेल ते. तर त्यांनी नंतर ऐकलेलं रिजेक्ट केलं. मग आता कोण कपॅबल होतं, तर ओशो होते एकमेव. आणि मग हे ओशोंनी चॅलेंज स्वीकारलं आणि पूर्ण ओशोंनी सपोर्ट सिस्टीम आज जी आपण बघतो ती त्यांनी क्रिएट केलेली आहे, ओशोंनी आणि बुद्धांनी. आणि ह्याच्यामध्ये मग ती सुजाता ज्या फॉरेन कंट्रीजमध्ये असतील तर तिला आणलं जायचं ठरवतं पुण्याला, कारण गोल्डन युग तर सुरू झालं पाहिजे ना आता, रिव्हर्स इंजिनिअरिंग, आणि मग हे नॉलेज गेलं पाहिजे, म्हणजे येईल पृथ्वीचं हे होईल. आता पत्रीजींनी सुद्धा मला असं वाटतं 1992 का 90 साली लिहिलेलं आहे त्यांच्या पुस्तकात.
तर याच्यामध्ये थोडंसं मला जे काही कोणी सांगितलं होतं ते मी सांगितलं.
मग जे कृष्णमूर्ती कपॅबल होते आज.
त्यावेळेला. आणि हे सगळं त्यावेळच्याच गोष्टी आहेत त्या काळातल्या. तर त्यावेळेला तिला आणलं गेलं फॉरेनवरनं. कारमध्ये पुण्यात कारमध्ये जेव्हा बसती ती फ्लाईटमधनं, त्यावेळेला ती बॅक रिकॉल तिच्या मागच्या बर्थमध्ये गेली आणि मग तिला कळलं की अरे हे मागच्या जन्मीच आहे ना, आपण आता ह्याच्यासाठी चाललोय. आणि कारमधनं उतरली तर पायघडे आणि सगळं सजवलेला होता ओशोंचा आश्रम. आणि 3 दिवस ओशोंनी तिला ते नॉलेज ट्रान्सफर झालं आणि अशा ह्यानी गोल्डन युग सुरू झाले. तर बुद्ध येतच नाही या दिवशी, तर पौर्णिमेचं महत्त्व तर आहेच आहे, पण वैशाख पौर्णिमेचं म्हणजे बुद्धाचं जे सपोर्ट सिस्टीम त्यांनी जी ट्रान्सफर केली गेली ओशोंकडं, हे ओशो आज आहेत ना, सपोर्ट सिस्टीम आहे ना, जसे पत्रीजी तसे ओशोंची सपोर्ट सिस्टीम आहे. साईबाबांची आज मी गाडीत तेच सांगितलं की ह्या केंद्रात साईबाबाचा फोटो होता, त्याचं काही लिंक मला <laughs> लागत नव्हतं, तर साईबाबा सुद्धा आज सपोर्ट सिस्टीम मध्ये स्ट्रॉंगली आहेत. तर हे बुद्धा आजच्या दिवशी जे आहे ध्यान करण्याला खूप महत्व आहे.
तर याच्यामध्ये मला माहिती नाही नक्की कोणी ते बुद्धाचे लेअर ट्रान्सफर झाले, कारण क्लेम तर बरेच जण करतात हे मला बरंच माहिती आहे. पण मला एक मात्र सांगायचं आहे की Maitraianand असं नाव जेव्हा बुद्धाने डिक्लेअर केलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी जेव्हा Maitraianand म्हणून येईल त्यावेळेला गुरु शिष्य परंपरा राहणार नाही आणि एक मैत्रीच्या भावनेने ज्ञान दिलं जाईल. तर मला एवढंच म्हणायचं आहे की जे गुरु किंवा जे परंपरेतले क्लेम करतात की हे Maitraianand म्हणजे हेच, त्यांनी ही गुरु शिष्य परंपरा पाळली नाही पाहिजे. कारण बुद्धाने हे सांगितलं होतं की मैत्रीच्या स्वरूपात एकमेकांना ज्ञान दिलं जाईल, गुरु शिष्य परंपरा राहणार नाही, म्हणून Maitraianand. कारण मला आठवतं ज्यावेळेला मला गुरुभाव दिला जात होता प्रथम प्रथम, ज्यावेळेला पिरामिडला यायला लागले लोक किंवा त्या तितिक्षा सेंटर किंवा जे काही आपलं vihangam चं जागा होती आणि कार्यक्रमाला जेव्हा यायला लागले तर खूप अनुभव आलेले होते साधकांना पहिल्याच कार्यक्रमातनं. आल्यानंतर मला भेटीगाठी घेऊन आले होते ते काही ना काही गिफ्ट देऊन आणि पाया पण पडू लागले, पण मी दोन्हीही रिजेक्ट केलं, ना भेटी स्वीकारल्या आणि ना मी पाया पडून घेतलं. कारण मी एकच सांगितलं की मी गुरु नाही, मला गुरु म्हणायचं नाही, मी साधी शिक्षक आहे. आज आपण बघतो की शिक्षक आणि गुरु आणि सद्गुरू यामधला फरक बरेच जण सांगतात आणि शिक्षकांना कमी लेखलं जातं गुरूंच्या पुढे, सद्गुरूंच्या पुढे. आणि जे काही आज आपण ज्ञान देतो PSSMमध्ये मास्टर म्हटलं जातं सगळ्यांना, या गोष्टींवरही बऱ्याच ठिकाणी काही टीका होते. पण हे महत्त्वाचं आहे की आज सगळे मास्टर म्हटल्यामुळे पत्रीजींनी ही भावना रुजवल्यामुळे हे ज्ञान सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. पण तिथे सुद्धा मास्टर का म्हटलं मला हे कळलं नाही.
तर मास्टर म्हणजे परत गुरु शिष्य आलंच आलं, शिक्षक आणि हे काही आलंच. तर Maitraianand म्हणजे मैत्रीच्याच भावनेने हे ज्ञान दिलं पाहिजे. आणि मी नेहमी लोकांना गळ्यात गळे घालून भेटले त्यावेळेला मला हे काही माहिती नव्हतं की Maitraianand बुद्ध जे येणार आहेत आणि त्यांनी डिक्लेअर केलं होतं की Maitraianand ह्यांनी मी हे असेल प्रचलित असेल आणि त्यावेळेला मैत्रीच्या स्वरूपात नॉलेज दिलं जाईल, ज्ञानदान दिलं जाईल, गुरु शिष्य परंपरा राहणार नाही. त्यावेळेला मला कुठंतरी खूप धन्य वाटलं की मी कशी योग्य काही गोष्टी माहिती नसताना करते, मला मनाला रुजत नाहीत आणि ह्या मैत्रीच्या भावनेनेच मी गळ्यात गळे घालून प्रत्येकाला आजही भेटत असते. तर इथे मला काही Maitraianandanचा संबंध माझ्याशी आहे असं मला बिलकुल म्हणायचं नाही, तशी माझी पात्रता पण नाही. पण मग मला असं म्हणायचं की जे गुरु किंवा जे शिष्य त्यांच्या पंथातल्या ह्यांना क्लेम करतात की आमचेच गुरु हे Maitraianand, किंवा काही गुरुसुद्धा आजही मी व्हिडिओ बघते यूट्यूबवर, आजही काही गुरु स्वतः Maitraianand नावाने बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही बघा Maitraianand नावाने किती व्यक्ती तुमच्या पुढे व्हिडिओ येतील आणि त्यांनी Maitraianand धारण केले आणि अस्पष्टपणे स्वतःचं लिंकिंग ते जाहीर करतात. जसं आता विष्णूचा 11वा अवतार आणि तो सगळ्यांना वाचवणार आहे हे सगळं क्लेम करतात आणि कल्की अवतार हे सगळे जसं क्लेम करतात तसे मैत्र्यानंदांचेच मला 2-3 व्यक्ती व्हिडिओ दिसलेले आहेत. तर मला फक्त एकच म्हणायचं आहे की मग हे जर Maitraianand तर मैत्रीच्या भावनेने का ज्ञान देत आहेत, ज्ञान देत नाहीत? मग तिथे मास्टर संकल्पना, टीचर, गुरु शिष्य परंपरा असं नसायला हवंय. तर हे थोडंसं मनात प्रश्न येतात. अर्थात काय आहे सत्य ते मी शोधून काढेलच, कारण मला जशी कहाणी ऐकली तसं मला खूप म्हणजे बुद्धाचा जो काही प्रिझर्वेशन लेअरचा प्रयोग होता तो मला खूप पूर्वीच माहिती की success झाला नव्हता, पण पुढचं काही माहिती नव्हतं. तर आता मी नक्कीच ते शोधून काढेल ध्यानातनं सुद्धा आणि वाचनातून सुद्धा, ज्ञान आणि ध्यानाचा संगम घालून नक्की मी ट्रुथ शोधेल आणि तुमच्यापुढे नक्की मी ते साकार करेल.
त्यावेळेला धरून नेते. तर बुद्ध आहेतच, व्हायब्रेशन होत इनडायरेक्ट, ऍक्च्युअली ते रिलीज झालेत, मोक्ष आले, पण त्यांनी हे ट्रान्सफर केले आणि बाकीचे जे लोक आहेत ते सपोर्ट सिस्टीमसाठी मागं उरलेत. म्हणजे मोक्ष नाही पावलेले मोठे मोठे लोक सुद्धा आपल्याला थांबले. ते आज उच्च कोटीच्या देवदेवता आपल्या सोबत आहेत, पृथ्वीवर अवतरल्यात आपल्याला घेऊन जायला, बघायला आणि त्यांचंही असेन्शन करायला.
कारण त्यांना सुद्धा हीच संधी एकमेव मानव जन्मातच असेल होऊ शकतो. मानवाजवळच ती क्रिएटिव्ह शक्ती आहे की असेल होण्याची. म्हणून देवतांना सुद्धा जर हायर असेन्शन हवं असेल तर मनुष्य जन्म घ्यावा लागतो. म्हणून तर आज आपल्याला एवढी सुवर्ण संधी मिळाली आहे, ध्यान केलं तर आपण ते प्राप्त होणार आहे. तर बुद्ध इनडायरेक्टली आहेत, आलं लक्षात?
तर असं मी एक प्रश्न आला, त्याचं उत्तर दिलं.
तर ते आहे आजच्या दिवशी जास्त आहे, म्हणून आजची ऊर्जा तर खूपच असते महाशिवरात्रीसाठी.
कारण बुद्ध हा मोक्ष पावलेले आहेत, बुद्धांना पूर्णपणे मोक्ष मिळाला आहे, पण तरीसुद्धा ज्या वेळेला आपण म्हणतो की मला हे दिसले, त्यावेळेला कसं काही दिसणं शक्य आहे?
तर मॅडम आता तुम्ही पण सांगावं थोडं.
कारण जर मोक्ष पावलेली व्यक्ती आहे तर त्यांचं काहीच उरलेलं नाही आहे ब्रह्मांडात, काही कुठलाही अंश, कुठलंही तत्व ब्रह्मांडात उरलेला नाही. अर्थात हे आपल्या मानसिकतेने सुद्धा आपण हे करतो. कारण मला सुद्धा बुद्धाबद्दल खूप अट्रॅक्शन आहे. मी बुद्धावर कविता पण केल्यात आणि जिथे जिथे बुद्धाचे मॉनेस्ट्री आहेत तिथे तिथे मी जगाच्या पाठीवर धाव घेत असते, जात असते. पण जे मोक्ष पावले ते आपल्याला दिसणं म्हणजे हे आपलं काहीतरी चुकत आहे असंही मला वाटतं. जे मोक्ष नाही पावले ते अर्थात दिसू शकतात तत्वरूपाने, जसं आपण महाअवतार बाबा जे म्हणतो, पण तेही बऱ्याच साधकांना दिसतात, चॅनलिंग करतात. तर हे सुद्धा कितपत इतक्या साध्या साध्या गोष्टींना ते खाली उतरून इतक्या इतक्या लोकांना हे करणं शक्य आहे का, हा प्रश्न आहेच. मी नेहमीच त्या गोष्टीवर बोलते. तर हा एक दुसरा विषय आहे आणि मी बऱ्याचदा त्याच्यावर बोललेली आहे. पण ज्यांना ज्यांना बुद्धासारखे मोक्ष पावलेले व्यक्ती दिसतात त्यांनी जरूर स्वतःला प्रश्न विचारावा की नक्की काय होत आहे. म्हणून ध्यानातले अनुभव बऱ्याचदा सांगायचेही नसतात, पण काही वेळेला सांगितल्याने काही साधकांना चांगलंही वाटतं, काही साधकांना असंही वाटतं की मला काही अनुभव येत नाही. पण अनुभवाला काहीच महत्त्व नसतं ध्यानातल्या, कारण बुद्धाला एकही अनुभव आलेला नाही आहे. बुद्ध एकही अनुभव न होता मोक्ष प्राप्ती मिळवलेली आहेत. की असं काही नाही आहे की ध्यानात अनुभवले की माझी प्रगती होती आणि मी ध्यान छान करते, असं कुठलंही ध्यानामध्ये समीकरण नाही. त्यामुळे ध्यानाचे अनुभव फक्त एन्जॉय करावेत आणि सोडून द्यावेत, हेच मला सगळ्यांना सांगायचं आहे. ध्यानात आपल्याला फक्त एकच चेक करायचं आहे, आपले विचार कमी होत आहेत का, आपला श्वास कमी होतोय का, आणि आपल्या मानसिकतेमध्ये काय फरक पडत आहे, आपल्या जीवनात त्यामुळं काही फरक पडत आहे, आपल्यात तटस्थता आली आहे का. No response, no judgement, no rejection, no acceptance हा भाव निर्माण होतोय का, हे खरं ध्यानातला अनुभव. आपलं जीवन किती बदललं आहे हा खरा ध्यानातला अनुभव. आणि आपला राग शांत झाला आहे का, तटस्थता वाढली आहे का, आपल्याला जीवनात ज्या काही गोष्टी होत आहेत त्याच्याकडं तटस्थ भावनेने बघतोय का, आपले मॅनिफेस्टेशनच्या इच्छा कमी झाल्यात का, इव्हन मोक्षाची इच्छासुद्धा असणं म्हणजे हे सुद्धा अडकणंच आहे. त्यामुळं आपल्या इच्छा कमी झाल्यात का? जसं बुद्ध म्हणतात की इच्छा, desire is the sole cause of आपलं जे काही सफरिंग आहे ते इच्छेमुळे आहे, डिझायरमुळे आहे. तर आपल्या डिझायर, आपल्या इच्छा कमी झाल्यात का, हे प्रत्येकाने चेक करावं आणि ध्यानातले अनुभव हे अशा स्वरूपात सांगितले जावेत की माझे कसे प्रिन्सिपल्स किंवा माझ्या इच्छा किंवा माझी तटस्थता कशी बदलली, हा खरा ध्यानाचा अनुभव. तर इथे मला हेच नमूद करायचं आहे.